रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
माणच्या पाणी प्रश्नावर अर्धनग्न मोर्चा, मंत्री गोरे यांच्यावर धमकीचा आरोप. माण तालुक्याच्या पूर्व भागाला तारळी योजनेचे पाणी तातडीने मिळावे, वर्षातून किमान तीन आवर्तने द्यावीत आणि शासनाच्या नियमानुसार टेल टू हेड पद्धतीने समान जलवाटप व्हावे, या प्रमुख मागण्यांसाठी आज म्हसवड येथे सामाजिक कार्यकर्ते महेश करचे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी अर्धनग्न मोर्चा काढला. या मोर्चाची सुरुवात म्हसवड येथील श्री सिद्धनाथ मंदिरात दर्शन घेऊन करण्यात आली. पुढे मोर्चाने शिवाजी चौक, बाजारपेठ, सरकारी दवाखाना, एसटी स्टँड मार्गे मार्गक्रमण करत अप्पर तहसीलदार कार्यालयावर धडक दिली. यावेळी तारळी सिंचन योजनेचे उपकार्यकारी अभियंता गणेश इंगुळकर आणि चव्हाण यांना निवेदन देण्यात आले. यावेळी बोलताना महेश करचे म्हणाले, आम्हाला वर्षभरापासून एकही आवर्तन मिळालेले नाही. शेतकऱ्यांचा पाण्यासाठी आक्रोश सुरू असताना आम्ही प्रशासन दरबारी सातत्याने पाठपुरावा केला. मात्र पाणी मिळण्याऐवजी धमक्या मिळत आहेत. काल मंत्री जयकुमार गोरे यांनी मला फोनवर तू आंदोलन करतोच कसा, तुझा तुषार खरात करेल, अशा आरव्याच्या भाषेत धमकी दिली. ही लोकशाहीला काळीमा फासणारी प्रवृत्ती आहे. मोर्चा रोखण्यासाठी प्रशासनाकडून जमावबंदी लागू करण्यात आली होती. तसेच आंदोलन रोखण्यासाठी मोठा दबावही आणण्यात आला. तरीही शेतकरी रस्त्यावर उतरले आणि आपला आवाज बुलंद केला. करचे यांनी पुढे सांगितले की, आमचा लढा न्यायाचा आहे. येत्या दोन दिवसात पाणी न मिळाल्यास आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जनावरांसह बेमुदत आमरण उपोषण करणार आहोत. या आंदोलनामुळे संपूर्ण माण खटाव परिसरातच नव्हे तर जिल्हाभरात चर्चा सुरू आहे. प्रशासनाचा व मंत्र्यांचा दबाव असूनही शेतकऱ्यांनी धैर्याने आंदोलन उभं केल्याने या मोर्चाला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. मॅक्स लाईव्हसाठी हेमंत पाटील, कराड.
भागातील वळई, जांभोडी, गंगोती, पुळकोटी, देवापूर, पळसावडे, शिरताव, बनगरवाडी या गावांना तारळी योजनेचं पाणी तातडीनं मिळावं, त्याचबरोबर दरवर्षी तीन आवर्तनं मिळावीत आणि टेल टू हेड या शासनाच्या नियमानुसार पाण्याचं समान पद्धतीनं वाटप व्हावं. या संदर्भात आम्ही जलसं पाटबंधारे विभागाकडे पाठपुरावा करतोय, परंतु आम्हाला अजून पाणी मिळालं नाही. या भागात खरं तर आता पिकं आमची जळूनच गेली. कॅनलला पाणी येणार या भरोशावरती आम्ही शेतीत गुंतवणूक केली, पण पिकं जळून गेली. ती जनावरांच्या सुद्धा पिण्याच्या पाण्याची अतिशय वाईट अवस्था आहे. अशा वेळेला शासनानं किंवा मंत्री महोदयांनी ज्या पद्धतीने डिक्लेअर केलं होतं अकरा मार्चला पाणी येणार, त्यानुसार सुद्धा आलं नाही. पाटबंधारे विभागानं त्यानंतर आठ एप्रिलला पाणी येणार असं जाहीर केलं, परंतु आजही आमच्या भागात पाणी आलं नाही. आता पाणी बंद व्हायची वेळ आली. प्रशासन, पाटबंधारे विभाग आम्हाला कागदावरती उत्तर दिले की आम्ही तुमच्या भागात पाणी दिलंय. माझं त्यांना आपल्या माध्यमातून आव्हान आहे की तुम्ही ग्राउंडवरती या आणि लाभार्थ्यांच्या तिथं दाखवा की तुम्ही पाणी कुठं दिलेलं आहे.
आता या संदर्भात हे आंदोलन होऊ नये म्हणून प्रशासनाकडून खूप मोठ्या प्रमाणावरती दबाव आणण्याचं काम केलं गेलं. त्याचबरोबर काल सकाळी या राज्याचे सन्माननीय ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे साहेब यांचे दोन कार्यकर्ते माझ्या गावातील घरी आले आणि त्यांनी मंत्री महोदयांना आपल्याशी बोलायचं आहे असं म्हणून त्यांनी त्यांच्या फोनवरती मला बोलायला दिलं. त्यावेळी सन्माननीय ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरेंनी मला अतिशय अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करून, तू आंदोलन करतो कसं करतो, तू आंदोलन करूनच दाखव, मग बघतो तुझ्याकडं, तुला लय मस्ती आल्या, अशा पद्धतीनं अरेरावी केली. तुझा आका कोण आहे ते पण बघतो, तू लय मोठा पुढारी झालाय का, आणि तुझा तुषार खराब केल्याशिवाय राहणार नाही असं तीन चार वेळा ठासून सांगितलं. मला आपल्या या माध्यमातून सांगायचं आहे की माझा तुषार खराब करतो म्हणजे नक्की काय? शेतकऱ्यांचा पाण्यासाठी आक्रोश असताना जर त्यांच्यावर अशी दडपशाही केली असेल तर अशा दडपशाहीला आम्ही अजिबात भीक घालणार नाही. आमची हक्काची मागणी आणि जो संविधानानं आम्हाला अधिकार दिलाय तो आंदोलन करण्याचा अधिकार आम्ही निश्चितपणाने बघ दबावू. कुणी कशाही पद्धतीने आमच्यावर दबाव आणला तरी आमच्या हक्काची लढाई आम्ही शंभर टक्के लढू. तुमचा तुषार खराब करू या पद्धतीने धमकी देणं हा महाराष्ट्राला कलंक आहे. मी अशा प्रवृत्तीचा जाहीर विरोध करतो आणि प्रशासनाला, या शासनाला सांगतो की या संदर्भात आम्हाला तातडीनं पाणी द्या. हा जो प्रकार मंत्री जयकुमार गोरे साहेबांनी केलेला आहे तो अतिशय निंदनीय. मी याचा तीव्र निषेध करतो. या संदर्भात मी म्हसवड पोलीस स्टेशनला माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही गृहमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, जिल्हा प्रशासनाने, जिल्हा पोलीस अधीक्षकांना या, या संदर्भात निवेदन सुद्धा दिलेलं आहे.